अधिपती अलोकनाथ महाराज यांचा जन्मदिवस आहे. या जन्मदिवसानिमित्त त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि मी जास्तीत जास्त सदिच्छा शुभेच्छा देऊ शकतो, परंतु त्यांचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांसाठी खूप लाख मोलाचे आहेत. पहिल्यांदा तर मी शुभेच्छा देतो आणि मी ईश्वर त्यांना एवढीच प्रार्थना करेन, त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभू दे. आज त्यांनी जो काही <clears throat> जनसेवेचे हे व्रत घेतलेलं आहे, त्या सूत्रसंचालकांनी सांगितलं की आजच्या ह्या युगात, स्पर्धात्मक युगात कशा प्रकारे आध्यात्मिक जीवन जगावं आणि त्याचं महत्त्व काय, या सगळ्या गोष्टी पटवून देण्यासाठी आज त्यांनी सतत प्रयत्नशील आहेत. मला वाटतं एक दीड वर्षापूर्वी मी खासदार व्हायच्या अगोदर माझे मित्र आहेत सतीश देशेकर, त्यांनी मला सांगितलं, मामा अशा अशा ठिकाणी आपल्याला जायचं आहे, निवडणूक तर लढायचीच आहे, पण आपण अगोदर आशीर्वाद घेऊन येऊया. आणि त्यावेळेस मी पहिल्यांदा आलो होतो. मला वाटतं इथं आतमध्ये आपण बसलो होतो, दहा मिनटं चर्चाही केली होती, सगळी सविस्तर चर्चा. त्यावेळेस खरं म्हटलं तर निवडणुकीला थोडा उशीर होता, चार पाच महिन्याचा काहीतरी अवधी होता. आणि मग त्यावेळेस दहा मिनटं चर्चा केली, आशीर्वादही घेतला, बऱ्याचशा गोष्टी मी त्यांच्याशी बोललो, त्यांनीही मला आशीर्वाद दिला. आणि सगळ्यांसाठी नक्कीच सांगेन, त्याही वेळेस मला बाबा बोलले होते, मामा तुझ्या इच्छा पूर्ण होतील आणि तुझे एवढे वर्ष जे काय काम केलेलं आहे त्याला आता योग्य दिशा मिळेल. आणि अवघ्या पाच सहा महिन्याच्या आतच मी खासदार झालो. खरं म्हटलं तर बघा, आपण आपल्या धर्मामध्ये पाहतो, जेव्हा भक्ती आणि शक्ती एकत्र होते तेव्हा त्याच्यातून चांगले मार्ग निघतात, चांगले पर्याय निघतात, समाज हिताचे कामं होतात. मी गुरुवरांना एवढंच सांगेन, माझ्या लायक काहीही काम असेल तुम्ही मला सांगा, मी नक्कीच आपल्या सेवेसाठी जेही काम सांगा ते मी करायला तयार आहे. आणि नक्की यापुढं प्रत्येक वाढदिवस, जन्मदिवस तर सोडा, असंही वर्षातून कमीत कमी तीन चार वेळा तरी मी नक्कीच येईन, आपले आशीर्वाद घेईन. आणि मला कल्पना आहे, आपले आशीर्वाद घेतल्यानंतर स्वतःच्या मनाला खूप समाधान वाटतं, खूप आनंद वाटतो. आणि म्हणून या समाधानासाठी, आनंदासाठी मी सगळ्यांना सांगेन की आपण नक्कीच यावं, येत राहावं, मार्गदर्शन घ्यावं, जेणेकरून आपल्या सगळ्यांचं जीवन हे चांगलं सुकर हो, सुखमय हो. मी आजच्या दिवशी सदिच्छा व्यक्त करतो.
Subscribe for more content.